माझ्या लाडक्या बहिणींनो लाडक्या ताईंनो तुम्हाला सर्वांना चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा याची आतुरता लागलेली आहे की तो लाभ कधी मिळणार आहे आणि कोणत्या कोणत्या बहिणींना मिळणार आहे याबद्दलची आतुरता प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणींना लागली आहे तर याबद्दलची सविस्तर माहिती एक सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता तो कधी मिळणार आहे कसा मिळणार आहे आणि कोणत्या कोणत्या पात्र बहिणींना किंवा अपात्र बहिणींना मिळणार आहे याबद्दलची सविस्तर इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर आवडलं तर तुम्ही या व्हिडिओला लाईक कराल ला, ला शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल कारण ही जी इन्फॉर्मेशन असणार आहे हे अत्यंत महत्वाची इन्फॉर्मेशन आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर बघा सरकारची सर्वात मोठी घोषणा झालेली आहे चौदाव्या हप्त्या संबंधात की असे आहेत की चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता फक्त आणि फक्त पात्र महिलांना मिळणार अपात्र बहिणींना मिळणार नाही मग अपात्र बहिण्यांचं का होईल याबद्दलची सविस्तर चर्चा मी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे सोबतच पात्र बहिणींना चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता कोणत्या दिवशी मिळणार आहे याबद्दलही मी सविस्तर चर्चा करणार आहोत बघा सर्वात पहिला प्रश्न आहे कोणत्या तारखेला चौदावा हप्ता मिळणार प्रत्येक लाडक्या बहिणीला आतुरता लागलेली आहे की चौदावा हप्ता कधी मिळेल म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता तर बघा लाडक्या बहिणींनो नॉर्मली आपल्याला सत्तावीस ऑगस्टला भेटायला पाहिजे होता बरोबर काय होतं गणपतीचं आगमन होत पण मिळाला का सत्तावीस तारीख गेलेली आहे म्हणजे सत्तावीस तारखेला भेटला नाही त्यानंतर बहिणींसाठी म्हणजे महिलांसाठी महत्वाचा दिवस होता एक सप्टेंबर बरोबर एक सप्टेंबर या एक सप्टेंबरला काय होतं तर बघायला असेल तर आपण गौरींचं आगमन होतं तर एक सप्टेंबरला भेटणार का आजची तारीख आहे अठ्ठावीस बरोबर एकोणतीस शुक्रवार आहे गुरुवार आहे गेला शनिवार रविवार जियार येणार नाही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला भेटणार नाही म्हणजे एक तारीख सुद्धा तुमची गेली तिथून आहे तिसरा मुद्दा पाच सप्टेंबरला पाच सप्टेंबरला आहे ईद पाच सप्टेंबरला काय ईद मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो की ईदा ईदच्या मुहूर्तावर तुम्हाला म्हणजे एक ते चार या तारखांमध्ये जी आर येऊ शकतो आणि पाच सप्टेंबर पर्यंत काय मिळू शकतो तुम्हाला हप्ता मिळू शकतो पहिली कंडिशन त्यानंतर सहा सप्टेंबरला चौथा मुद्दा सहा सप्टेंबरला आहे शनिवार आणि गणेशजी विस विसर्जन आहे बरोबर समजा पाच सप्टेंबरला आला नाही इथेही भेटणार नाही आणि सातचा रविवारी म्हणजे काय जर तुम्हाला पाच सप्टेंबर पर्यंत म्हणजे पर्यंत जर हप्ता भेटलेला नाही तर तो हप्ता तुम्हाला सेकंड वीक मध्ये जाईल म्हणजे कधी आठ ते नऊ दहा अकरा बारा तेरा म्हणजे तेरा तारखेच्या रेंज मध्ये तुम्हाला भत्ता भेटू शकतो तर मी सरकार जर मी असं म्हणतो ला, की लाडक्या बहिणींनी तर व्हिडिओला म्हणजे लाडक्या बहिणींची अशी मागणी असेल की नाही आम्हाला बघता पाच तारखेपर्यंत पाहिजे तर त्यासाठी लाडक्या बहिणींना तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे तुम्ही एकत्र आला तर आम्ही सरकारकडे मागणी करतो की माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही पाच सप्टेंबर पर्यंत सप्ता द्या म्हणजे काय मला असं म्हणायचं आहे सरकारला विनंती करायची आहे की लाडक्या बहिणींना लवकरात लवकर चौदावा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्ही पाच सप्टेंबर पर्यंत द्या तुमच्याकडे दिवस आहे एक ते चार सप्टेंबर पर्यंत एक ते चार मध्ये जीआर आणून लवकरात लवकर बहिणींना पाच तारखेपर्यंत तुम्ही भत्ता द्यावा समजा नाहीच भेटलं तर तुम्हाला ते आठ ते तेरा या तारख्यांमध्ये मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींना त्यानंतर अपात्र बहिणींना कधी मिळणार बघा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे पात्र बहिणींना आज नाही उद्या नाही सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये नाही तर सप्टेंबरच्या सेकंड वीकमध्ये मिळणार म्हणजे मिळणार पण ज्या अपात्र बहिणी आहे त्यांचं का सरकारने या बहिणींसोबत जो पात्र अपात्रतेचा खेळ चालू केलेला आहे त्याचं का बरोबर तर त्याच्या संदर्भात सुद्धा मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे मला इथे म्हणायचं आहे अपात्र बहिणींना जोपर्यंत पडताळणी होणार नाही तोपर्यंत मानदान दिलं जाणार नाही अपात्र बहिणींनो हे आपल्यासाठी दुःखद घटना आहे जोपर्यंत आपलं पडताळणी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणताही पैसा येणार नाही मग ही पडताळणी कशी होईल तर तुम्हाला सांगतो अंगणवाडी सेविका काही ठिकाणी अंगणवाडी सेविका प्रयत्नच करत नाही आहे किंवा लाडक्या बहिणींपर्यंत पोचत नाही आहे किंवा अंगणवाडी सेविका अर्जही म्हणत नाहीये किंवा आमच्याकडे कोणत्याही प्रकारची इन्फॉर्मेशन नाही या पद्धतीची माहिती लाडक्या बहिणींना देत आहे तर बघा अंगणवाडी सेविकांचं गेल्या सात ते आठ महिन्यापासून पगार झालेला नाही आहे महत्वाची गोष्ट सात ते आठ महिन्यापासून पगार झालेला नाही आहे त्याचबरोबर त्यांना इतरही कामे आहेत आणि सरकारनं हे कामं त्यांच्या मागे लावून दिले तर हेही एक रिझन होऊ शकतं की त्यांच्याजवळ इन्फॉर्मेशन पोचली आणि कधीमध्ये अंगणवाडी सेविका सुद्धा आता अपात्र ठरल्या बरोबर म्हणूनही त्यांच्या मनामध्ये चिड असेल सरकारविरोधात की बाबा आम्ही कामच करणार नाही असंही होऊ शकतो पण काही ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी पात्रता जे पात्र आहे पडताळणी आहे सुरू केलेली आहे याचा सबूत सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे तर माझा सर्वात पहिले लाडक्या बहिणींनो हे म्हणायचं आहे की अंगणवाडी सेविकांचा तुम्हाला फोन येईल किंवा तुम्ही सुद्धा एकदा त्यांना फोन करून बघा त्यांची पडताळणी झाली की त्याच्यानंतर कुठे जाणार आहे तहसीलमध्ये तहसीलमध्ये म्हणजेच पंचायत समितीमध्ये तिथे सीडीपीओ तुमची तपासणी करेल तुमच्या अर्जाची तपासणी करेल तुमच्या डॉक्युमेंटची तपासणी करेल त्याच्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे तुम्हाला म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये ते फॉर्म जाईल जिल्हा परिषदेची पडताळणी झाली त्याच्यानंतर तुम्हाला ती काय मिळणार आहे पात्रता म्हणजे तुम्हाला पात्र व्हाल आणि नंतर तुम्हाला ते मानधन दिलं जाईल त्याच्यानंतर पडताळणी होईल का नाही अनेक लाडक्या म्हणजे बहिणींच्या ज्या अपात्र झाल्या होत्या त्यांचे प्रश्न येत आहे मेसेजेस येत आहे की दादा पडताळणी होणार की नाही बघा लाडक्या बहिणींनो मला तर नेहमी वाटतं की ही जी पात्र अपात्रतेचा खेळ सरकारने चालू केलेला आहे हा करायलाच नव्हता पाहिजे नाहीतर ही स्कीमच नव्हती आणायला पाहिजे सर्वात महत्वाचा मुद्दा तर इलेक्शन आलं म्हणून तुम्ही त्यावेळेस कोणतेही निकष कोणतंही पात्रता ठेवत न ठेवता सर्व सरसकट सगळ्या बहिणींना काय दिलं पैसे दिलेत मानधन दिलं मग आता का लाडक्या बहिणींनो मी असं म्हणतो पडताळणी होईल का तर माझं म्हणणं आहे हो होईल हंड्रेड पर्सेंट पडताळणी होईल जर सरकारने पडताळणी केली नाही तर माझ्या प्रत्येक बहिणी ज्या पात्र असो की अपात्र हो असो त्या बहिणी सरकारला पुढच्या इलेक्शन मध्ये अपात्र नक्की करेल याची खात्री मला आहे म्हणून सरकारला कोणत्याही पद्धतीने तुमची पात्रता करून घेणं गरजेचं आहे सरकारचा एक नवीन जी आर येणार आहे अंगणवाडी सेविका बरोबरच अजून दुसरी कोणी यंत्रणा तयार करणार आहेत की लाडक्या बहिणींची पडताळणी होईल पण पडताळणी होणार म्हणजे होणार अजून लाडक्या बहिणीचा प्रश्न होता पडताळणीला अजून किती दिवस लागेल तर बघा तीन महिने होऊन गेले तो तीन महिने होऊन गेले सरकारला जागा व्हावं लागेल झोपलेला आहे तर त्यांना उठवावं लागेल लाडक्या बहिणींना म्हणून व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोचवा कारण की आपल्याला सरकारला उठवायचं आहे जागा करायचं आहे तीन महिने झाले सरकारकडे एवढी मोठी यंत्रणा आहे तर तीन महिने खरंच लागतात का याचा विचार लाडक्या बहिणींना करा मला ज्या बहिणींना अपात्र यादीमध्ये नाव आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे तुम्ही याची लिंक महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा ज्या पात्र बहिणी आहेत त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत याची पडताळणीची गरज आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये व्हायलाच पाहिजे येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये व्हायला पाहिजे तीन महिने घेतले का अजून तीन महिने लावणार आहे का म्हणजे आमचा लाडक्या बहिणींचे पैसे कुठे जाणार बरोबर हा सरकार कुठे फ्रॉड तर करत नाही हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो त्यानंतर एक छोटासा मॅसेज आहे ते तुम्हाला काही अपात्र बहिणींना खुशखबर देण्यासाठी असेल हो अंगणवाडी सेविका माझा म्हणजे असं झालंय हो अंगणवाडी सेविका माझा कागदपत्र दिली आहे पुणे जिल्हा प्रतिभा रघुनाथ तळपे म्हणजे काय पुणे जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींनो पात्रता सुरू झालेली आहे आता पात्रता सुरू झालेली आहे बरोबर पडताळणी सुरू झालेली आहे तर मग पुण्यामध्ये झाली आहे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये झाली आहे का नाही सरकारनी लवकरात लवकर ही पडताळणी करावं पंधरा दिवसाच्या आत एवढीच मी सरकारकडे माझ्या लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो नाहीतर आम्ही संतापलेलो आहे आता सरकारला शेवटची वॉर्निंग दिल्यासारखं झालाय पंधरा दिवसांमध्ये तुम्ही पडताळणी करा नाहीतर जो रिझल्ट येईल पुढे तो तुम्ही आम्ही त्याला कारणीभूत नसेल तुम्हीच कारणीभूत असाल असं मी सरकारला म्हणू इच्छितो त्यानंतर मला म्हणायचं आहे एका लाडक्या बहिणींनी मेसेज केला की त्या लाडक्या बहिणीला जर तुम्ही बघितलं असेल एका राशन कार्डवर एका राशन कार्डवर एक विवाहित आणि एक अविवाहित बहिणीला काय मिळणार आहे लाभ मिळणार आहे तर एका लाडक्या बहिणीला मेसेज आलेला होता अंगणवाडी सेविकाचा कॉल आला अंगणवाडी सेविकांना विचारलं की तुमच्या राशन कार्डवर किती महिला आहे त्या ताईच्या राशन कार्डवर तीन महिला होत्या तीन महिला होत्या बरोबर तर तुमच्या राशन कार्डवर कितीही महिला असू द्या चार असू द्या पाच असू द्या तर सरकारने असेही करायला पाहिजे एक अविवाहित किंवा विवाहित असं न पकडता कोणत्याही दोन महिलांना कोणत्याही दोन महिलांना लाभ द्यायला पाहिजे कारण तर एखाद्या घरामध्ये तीन, तीन चार पाच जितक्याही महिला आहे विवाहित आहे मग अशा वेळेस तर तुम्हाला लाभ मिळणार नाही बरोबर कारण की एक अविवाहित नाही म्हणून मला सरकारला असं म्हणायचं ही जी हा जो निकष आहे एक विवाहित अ एक अविवाहित हा निकष तुम्ही काढा कोणत्याही दोन महिलांना अविवाहित असो विवाहित असो तर तो तुम्ही लाभ द्यायला पाहिजे सोबतच काही काय झालं होतं माहिती आहे का तुम्हाला की काही महिलांनी जेव्हा पडताळणीची सुरुवात होती किंवा जेव्हा फॉर्म सुरू झाले तेव्हा राशन कार्ड न देता दुसरंच काहीतरी दिलं होतं बरोबर राशन कार्डला ऑप्शनल ठेवून दिलं होतं उत्पन्नाचा दाखला बरोबर तर असे जे काही फॉर्म्स होते ते, ते सुद्धा आता बाद करण्यात आले आहे म्हणजे अपात्र करण्यात आलेले आहे समजलं लाडक्या बहिणींनो म्हणजे काय ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना पडताळणी झाल्यानंतरच मानधन मिळेल आणि ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना काय मिळणार आहे ऑलमोस्ट आठ तेरा सप्टेंबरच्या मध्ये मिळणार मिळणार म्हणजे आणि सोबतच मी सरकारला मागणी करतो तुम्ही या वीकची म्हणजे आठ ते तेरा सप्टेंबर या वीकची न वाट बघता माझ्या लाडक्या बहिणींना पाच सप्टेंबरच पर्यंतच तुम्ही मानधन द्यावं इतकी माझी इच्छा आहे सोबतच ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांचं लवकरात लवकर पडताळणी करून त्यांना सुद्धा मान द्यावा ही सुद्धा माझी अपेक्षा आहे माझी नंतरची अपेक्षा आहे सरकारकडनं कि माझ्या लाडक्या बहिणींना जून जुलै ज्या बहिणींना हप्ता मिळालेला नाही त्यांना तो हप्ता द्यावा कारण की त्यांचा तो हक्क आहे म्हणून जर तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या ज्या मागण्या आहे परिपूर्ण करत नसाल जे पात्र बहिणी आहेत किंवा अपात्र बहिणी आहेत यांच्या मागण्या जर सरकारने परिपूर्ण केल्या नाहीत तर सरकारला पुढल्या वेळेस कोणीच वाचू शकणार नाही बरोबर तर चला लाडक्या बहिणीनं तुम्हाला आजचा आजची अपडेट आवडली असेल तुम्हाला सरकारची घोषणा आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा सोबतच या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवा जेणेकरून आपली जी मागणी केली आहे सरकारकडे ती ठाम होईल आणि आपल्याला लवकरात लवकर म्हणजेच पाच सप्तान मिळेल चला तर मग बाय बाय व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये